ओके, नमस्कार मित्रांनो, आपण या भागामध्ये पाहणार आहोत जर्मन भाषेतील अल्फाबेट. जसं इंग्लिश भाषेमध्ये अल्फाबेट आहे सव्वीस, सेम तसं सेम लाईक जर्मन भाषेमध्ये सव्वीस अल्फाबेट आहेत आणि एक्स्ट्रा चार अल्फाबेट आहेत. ओके, चला तर आपण पाहूया जर्मन लँग्वेज या जर्मन भाषेमधील अल्फाबेट. दी बुक्स्टाबेरियन, अल्फाबेटला काय म्हणतात? दी बुक्स्टाबेरियन. चला, आ बे से डे ए एफ गे हा ई यॉट का L M N O P Q R S T U V W X epsilon Z. हे झाले टोटल सव्वीस अल्फाबेट. आता हे जे चार अल्फाबेट आहेत ते आहेत बीटा साईन, डबल एस आणि उमलाउट. उमलाउट डबल डॉट असतो ना, याच्यावर डबल डॉट, ते मीन्स उमलाउट. ए उमलाउटला म्हणतात आ, ओ उमलाउट आणि you umlaut, यो आणि यू. हे जे चार एक्स्ट्रा आहेत हे आपण वर्ब्समध्ये पाहणार आहोत, त्याचा यूज कसा करायचा ते. ओके, जस्ट तुम्ही हे नोट डाऊन करा, सव्वीस अल्फाबेट आणि एक्स्ट्रा चार अल्फाबेट. आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत वर्ब्स, त्याच्यामध्ये हे तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होतील.
चला आपण भेटूया पुढच्या भागामध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांना जर्मन लँग्वेज भाषा शिकण्याची इच्छा आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. ओके, चला.